रात्री अकराची वेळ. ती दादरच्या स्टेशनवर लोकलची वाट बघत होती. कानात हेडफोन घालून मस्त गाणी ऐकत होती. नेहमीची दहा पन्नासची लोकल तिला चुकलेली. त्यामुळे आता पुढच्या लोकलची वाट बघण्याखेरीज तिच्याकडे दुसरा पर्याय देखील नव्हता. जसजसा वेळ जात होता तसतसं तिला काळजी वाटत होती. तसं लहानपणापासून मुंबईत राहणारी, दादर ते डोंबिवली रोजचा प्रवास ठरलेला. पण तिला काळजी वाटत होती, कारण आज तिला बाराच्या आधी घरी पोहोचता पोचायचं होतं. तिच्या आईचा वाढदिवस होता ना. सुरेखा, सुरेखा नाव तिचं. जेमतेम पंचवीस वय असलेली तीच. पण वयाच्या मानाने तिने खूप काही सोसलं होतं. मध्यम वर्गातील टिपिकल मराठी पोरगी दिसायला नावाप्रमाणेच सुरेख होती. बापाची नोकरी गेलेली, त्यात तो बेवडा. आई थोडं काम करून पैसे जमवायची आणि बाप ते पैसे दारूमध्ये घालवायचा. सुरेखा खूप शिकली, चांगला जॉब पण मिळवला आणि नुकताच तिचं लग्न पण ठरलेलं. दोन महिन्यानंतरचा मुहूर्त होता. थोड्या वेळात लोकल आली. ती लगेच गाडीत चढली. आज गाडी रिकामीच होती. दोन तीन मुली होत्या. त्या पण थोड्या वेळाने पुढच्या स्टेशनवर उतरल्या आणि अचानक ट्रेनमध्ये तीन चार तरुण चढले. तोंडावरूनच ते टपोरी वाटत होते. सुरेखा थोडीशी बावरली, पण तिने गाण्यांचा आवाज वाढवला आणि मस्त गाणी ऐकत बसली. हळूहळू गाडीनेही थोडासा वेग वाढवला. एवढ्यात ते चार जण तिच्या जवळ येऊन बसले. आता मात्र ती चांगलीच घाबरली. त्यातलं या दोघांनी शेरेबाजी सुरू केली. त्यांच्या तोंडातून अश्लील शब्द ऐकून तिला खूप विचित्रच वाटलं. ती उठली आणि दरवाजाकडे जाऊन उभी राहिली. तिने मनात सर्व देवांची विनवणी केली. पुढे काय घडणार आहे ते तिला चांगलंच कळून चुकलं होतं. तेवढ्यात तिला तिच्या पाठीवर स्पर्श जाणवू लागला. आता मात्र ती बिथरली. डोळ्यातून आसवं गळू लागली. तिने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण त्या दणकट हातांसमोर तिच्या कोमल हातांचा प्रतिकार म्हणजे हत्तीला मांजराने प्रयत्न करण्यासारखे होते. त्यांचे वासनेने बरबटलेले हात तिच्या पूर्ण शरीरावरून फिरत होते. तिच्या छाती छातीवरची ओढणी दरवाजातून उडून गेली होती. ती नुसती थरथरत होती. अचानक तिची हालचाल बंद पडली. तिचे शरीर थंड पडले. तिने मनाशी एक निर्णय घेतला आणि त्या धावत्या लोकलमधून तिने स्वतःला झोकून दिले. या कुत्र्यांच्या हाती लागण्यापेक्षा तिला जास्त सोयीस्कर वाटलं.
दगडांवर आपटून तिच्या शरीराचे तुकडे तुकडे झाले होते. त्या नराधमांना याची काही काळजी नव्हती. खिशातली सिगरेट पेटवली आणि म्हणाला, मेली कर्माने. आमच्या कामी आली असती ते पण नाही. तिच्या आईला रात्री बारा वाजता फोन आला. वाढदिवसाच्या शुभेच्छांचा नव्हे तर एकुलत्या एक कमावत्या लग्न ठरलेल्या मुलीच्या मृत्यूच्या बातमीचा. तिच्या सुरेखाचा हसरा चेहरा उभा राहिला.